जेवण, आरोग्याच्या सुविधा देण्याची मागणी करण्यात आली.
राज्य सरकारने ताबडतोब आजच्या आज मराठा समाजाचं जे आरक्षण आहे ते देऊन टाकावं. संध्याकाळी आंदोलन संपेल.
सरकारनं कोर्टामध्ये माहिती दिली की तुम्हाला एक दिवसाचीच परवानगी होती, पुढे परवानगी दिली नाही.
दुपारपर्यंत रस्ते रिकामे करावेत.
तुम्हाला परवानगी दिली होती का गेल्या दोन दिवसांपासून?
आम्ही प्रत्येक रोजच्या रोज आम्ही त्याच्यासाठी पत्र देतोय.
हा
कुठलाही परवानगी नाकारल्याचं आमच्याकडे पत्र नाही.
हा नाही, अधिकृतरित्या परवानगीचं पत्र दिलंय का पोलिसांनी?
अधिकृत परवानगी नाकारल्याचंही पत्र आमच्याकडे नाही.
नाही, मग कोर्टानं असं म्हटलं की तुम्हाला दिलेलं पत्र दाखवा, कोर्टामध्ये तुम्ही पत्र नाही दाखवू.
आम्ही आमचं दिलंय ना, मग त्याला उत्तर कुठे आहे?
हा
पोलिसांनी उत्तर कुठे दिलंय त्याला?
हा आता मग
त्याच्याकडे टायपिस्ट नसतील.
त्यामध्ये असं म्हटलंय, आणखीन आंदोलनकर्ते मुंबईत येण्याचा प्रयत्न केला तर सरकारनं योग्य ते पाऊल उचलावं.
बरोबर आहे, आरक्षण द्यावं सरकारने. योग्य ते पाहू म्हणजे काय, आरक्षण द्यावं.
तुम्हाला हे कायदा हे सगळं का मान्य नाही? कोर्टचे आदेश तुम्हाला मान्य नाही आहेत?
नाही नाही, माझ्याकडे आदेशाची कॉपीच नाही आलेली. तुम्ही सांगताय. मी माझी तुम्हाला सांगितलं, ऑर्डरची कॉपी घेऊ द्या, आपण त्याच्यावरती विस्तृत बोलू ना.
कोर्टाने जर तुम्हाला सांगितलं की पाच हजाराची परवानगी घ्या, त्यानंतर आंदोलन ठेवा, तर ठेवायची तयारी आहे का?
हा
मनोजदादा बोलतील. मनोजदादा अर्जदार आहेत, याची परवानगी मनोजदादांनीच घेतलेली आहे. मनोजदादा त्या संदर्भात बोलतील.
सह्या कुणाच्या?
मनोजदादांची आहे.
निर्णय पाटीलच घेणार.
मनोजदादांनी सर्व सर्व ऍप्लिकेशन ते स्वतः केलेले आहेत. मला सांगितलेलं आहे तसं की प्रत्येक अर्ज, प्रत्येक परवानगी माझ्या नावाने असेल.
हा ओके, ठीक आहे, thank you.
त्यामुळे हे सरळ आहे की जे ऑर्डर येईल, शेवटी शासनाची ऑर्डर आहे, आम्ही ती दादा पहिले त्याच्यावरती बोलतो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. जरांगेंच्या वकिलांची मागणी कोर्टाने मान्य केली आहे. आझाद मैदानातील आंदोलकांची प्रशासनाने काळजी घ्यावी असं कोर्ट म्हटलेलं आहे. जेवण, आरोग्य सुविधा, नैसर्गिक विधीच्या सुविधा पुरवाव्या, त्यांना द्याव्या असं कोर्टाने सांगितलेलं आहे. तर जरांगे पाटील यांच्या वकिलांची मागणी ही कोर्टाने आता मान्य केल्याची सगळ्यात मोठी बातमी समोर येते आहे. आझाद मैदानातील आंदोलकांची प्रशासनाने काळजी घ्यावी हे सांगितलं जात आहे. तर मंडळी, मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे. जरांगेंचं आंदोलन हाताबाहेर गेलंय का असा सवाल उपस्थित करण्यात आला आहे. आम्हाला जरांगेंच्या प्रकृतीची काळजी आहे, लोकांना मूलभूत गरजा मिळायला पाहिजेत, तसेच शाळा, कॉलेज, नोकरदारांना उगाच त्रास होऊ नये, मुंबईकरांसह मुंबईत येणाऱ्या कुणालाही त्रास व्हायला नको, आम्ही दिलेल्या अटी शर्तीचं पालन व्हावं असं स्पष्ट मत कोर्टाने नोंदवलेलं आहे. कोर्टाने पाच हजारांच्या वर असलेल्या जास्तीच्या आंदोलकांना माघारी पाठवू शकता का असा प्रश्नही आंदोलकांच्या वकिलांना केलेला आहे. तसंच तुम्ही स्वतःच दिलेल्या हमीपत्राचं उल्लंघन का करताय? तुम्ही पावसात आंदोलनासाठी आलात तर चिखलात बसायची तयारी नाही आहे का, असा देखील प्रश्न कोर्टाने विचारला. नियमांचं पालन होणार आहे का याची शाश्वती देता येणार आहे का, असे देखील प्रश्न कोर्टाने विचारलेले आहेत. तर हायकोर्टाने मुंबई बाहेरून येणाऱ्या आंदोलकांना बाहेरच थांबवण्याचे आदेश दिलेले आहेत. नियम अटी पालन करताना कठोर व्हावं लागलं तरी चालेल अशा शब्दात उच्च न्यायालयाने सुनावलेलं आहे. आंदोलक सिग्नलवर डान्स करण्याचा व्हिडिओ कोर्टानंच सुनावणी वेळी दाखवलेला आहे. अजून काही जेवणाच्या गाड्या मुंबईत येऊ देत असं कोर्टाने म्हटलेलं आहे. तर आता फक्त जेवणाच्या गाड्या या मुंबईमध्ये येणार आहेत, इतर गाड्या या मुंबईच्या बाहेर कोर्टाच्या आदेशानुसार जाण्याची शक्यता यामुळे निर्माण झाली आहे. मंडळी, या संपूर्ण गोष्टींवरती आंदोलन सुरू होण्याच्या आधी VIRN PAWAR यांच्यासोबत आपण चर्चा केली होती, ते काय म्हणाले होते ते देखील एकदा जाणून घेऊयात.
काय अ, नियोजन चालू आहे मुंबईमध्ये आझाद मैदानावर, कशा पद्धतीचे नियोजन आहे हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल, याच ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं उपोषण होतंय, काय तयारी, काय नियोजन?
आज जर आपण बघितलं तर हे आझाद मैदान आहे जिथे आपलं उपोषण मनोजदादांचं एकोणतीस तारखेपासून सुरू होणार आहे आणि त्यासाठी आपलं लागणारी जी परमिशन्स वगैरे होते त्याचे ॲप्लिकेशन्स आपले सर्व आपण पूर्ण केले, आपल्या साईडने पूर्ण झाले. ही जी जागा आहे ती न्यायालयाने राखीव ठेवलेली जागा आहे जिथे कोणी येऊन कधीही आंदोलन करू शकतं आणि कुठेही करू शकतं या भागामध्ये. त्यामुळे हा जो भाग आहे ह्याला कुठली तशी परमिशनची गरज लागत नाही, फक्त एक इंटिमेशन द्यावं लागतं तेव्हा आम्ही इथे उपोषणाला बसणार आहोत. साधारणतः हा जो भाग आहे ह्याची कॅपॅसिटी जी आहे ती पाच हजार लोक मावतील एवढी ह्याची कॅपॅसिटी आहे. आणि त्यामुळे मग त्यांचा प्रश्न असा होता की बाकीच्या लोकांचं काय, त्यासाठी आमचं साधं उत्तर होतं की आम्ही जी परमिशन मागतोय ती या आपल्या उपोषणासाठी मागतोय आणि जी डेझिग्नेटेड जागा आहे त्याची मागतोय, त्यामुळे बाकीच्या लोकांचं कसं काय असेल ते आपल्याला बघावं लागेल. परंतु इथे एवढीच माणसं सामावू शकतात कारण ही जागा शेवटी लिमिटेड आहे. आणि ज्यावेळी आपल्याला अंतरवाली सराटी एक गाव आपल्याला ज्यावेळी कमी पडलं त्यावेळी हे काही स्क्वेअर फीटामध्ये किंवा मीटरमध्ये मोजणारे जे ग्राउंड्स आहेत ते काय पुरणार आहे ते सर्वांना माहिती आहे, त्यामुळे काय त्याच्याबद्दल आपण जास्त काही बोलू नये.
आता इथं स्टेजची व्यवस्था कोणत्या ठिकाणी असणार आहे, कसं नियोजन असणार आहे, स्टेजची दिशा आणि जे
साधारणतः स्टेजची जी बाजू असेल ही असा एक कॉर्नर आपण पकडून स्टेज घेतोय, एक आठ एक फूट उंच असा स्टेज असावा असं सर्वांचं म्हणणं आहे. पावसाळा आहे त्यामुळे पाणी, पाऊस पाणी कसं येईल, कारण आपलं आंदोलन काही चार तासाचं आठ तासाचं नाही आहे, त्यामुळे ते त्याची आपण जास्त काळजी आपल्याला त्याची घ्यावी लागेल, ती घेऊ. परंतु एक लिमिटेशन्स प्रत्येक गोष्टीचे आहेत, कारण पलीकडचं ग्राउंड आपल्याकडे नाही आहे, आपण क्रीडा विभागाकडे त्याचं ॲप्लिकेशन केलेलं आहे, पण तरी आलं तरी ते काय आपण झाकू शकत नाही, एवढं मोठं ग्राउंड ते शक्य नाही आहे त्या गोष्टी.
बरोबर.
त्यामुळे ज्या ज्या काही गोष्टी अवेलेबल आहेत त्या त्या आपण बघतोय. आमच्याकडे काल एका मीटिंगमध्ये एका माणसाने चांगलं सांगितलं की प्लास्टिकचे रेनकोट मिळतात, अगदी पातळ पिशवीसारखा असतो, तो घातला की काम होतं तो बोलतात, आणि तो तीन चार दिवस टिकतो, त्याची जीव त्याचा तीन चार दिवसाचा, आणि जास्त नाही तर तो पंधरा वीस रुपयालाच मिळतो.
अच्छा,
त्यामुळे ते बोलतात कशाला जास्त टेन्शन घेतात, ते पंधरा वीस रुपयाचं बघा कोण आहे तो माणूस, त्यालाच उभा करा आणि त्याच्याकडनंच विकत घ्या ना, कशाला तो डोक्यावरती पाहिजे आणि पैशावरती पाहिजे.
त्याच्याकडून घेऊन.
हे घेतला मोकळा झाला, प्रत्येकाला दिला, आला तर घाल नाही तर खिशात घरी घेऊन जा, कधीतरी कामाला येईल.
आता या ठिकाणी.